नमस्कार आदरणीय व्यासपीठ नाय रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शैलेश मोहिते मुक्ता उदय आणि आपण सर्वजण हे ऋजुता आणि ऋतुजा कळलं ना इतका गोंधळ तो, एक प्रेमळपणे बोलून आपलं पोट भरतात आणि दुसऱ्या खाऊ नका डायबेटीस सांभाळा असं म्हणून वजन कमी करत त्याच्यामुळे ना मी विजू ह्याच नावाला चिकटणार ना आहे त्याच कारण असं आहे ती जेव्हा हडये नव्हती सचिन तिला भेटला नव्हता त्या एकोणीसशे एक्क्याण्णव सालापासून गेली चौतीस वर्ष ती माझी अत्यंत जवळची मैत्रीण आहे आम्ही दोघही तेव्हा सायनमध्ये मध्ये होतो आणि त्यानंतर गेल्या चौतीस वर्षात तुम्हाला वाटेल की काय म्हणजे मी सर्जन माझी एकही सकाळ आजची धरून शस्त्र फिरवल्याशिवाय गुवतच नाही मी रोज म्हणतो आणि आमचे विद्यार्थी म्हणतात सरांच्या बोटाला रक्त लागलं नाही तर सर अस्वस्थ होत पण मग पुस्तक प्रकाशनाला मला का आमंत्रित केलं त्याचं कारण असं आहे मानसी की मी संजय आहे त्यामुळे मी जन्मदत्त कॉमेंट्रेटर आहे आणि हा इतका विद्वानांचा समूह आहे की इथे धृतराष्ट्र कोणीही नाही तरी सुद्धा त्याच्यावरती विवेचन करण्यासाठी आज विजूनी मला बोलवलंय विजू प्रारंभ करण्यापूर्वी तुला आईचा निरोप देतो माझी आई वय वर्ष तरुण चौऱ्याण्णव पाठीत वाकली पण इथं जरासुद्धा वाकलेली नाही आणि ती तुमच्या सगळ्यांची शिक्षिका आहे मराठीची कारण नवनीत प्रकाशन जे आपण सगळेजण वापरतो त्याचं संपूर्ण मराठी बावन्न वर्ष तिनं लिहिलेलं आहे आणि आजही माझ्या माझ्या म्हणजे नॉर्मली विवाहित पुरुषांना घरी हक्काचा एक टीकाकार असतोच मला दोन आहेत म्हणजे आई आणि आता मी माझ्या नव्या चोपन्नाव्या पुस्तकाचं लिखाण निम्म करत आणलेलं आहे काही लिहून झालं की पहिलं आईच्या हातात जातं आई लाल बॉलपेन मागवून घेते आणि प्रत्येक लेखातल्या ले चुका काढून शेवटी मला म्हणते तू कसला लेखक तुला अजून महत्व शब्द लिहिता येत नाही रे मला ते आवडतं आईला विजू खूप चांगली माहिती आहे कारण विजू आमच्या घरीच यायची नायरमध्ये असताना मध्ये असताना हे सगळेच आमच्या घरी येतात आणि त्याच्यामुळे विजूचं पुस्तक हे तिला विशेष हृदयाच्या मर्मबंधातली ती एक ठेव आहे तिची थोडं वेळ मिळालं की घरी आहे परत दुसरं विजूचं जे त्या जे ब्रँचं महत्त्व आहे कम्युनिटी मेडिसिन हे समजायला तुम्ही डीन व्हायला लागतं हवं तर शैलेशला विचारा स्वाइन फ्लू बर्ड फ्लू लेप्टोस्पायरोसिस सव्वीस 20 जुलै दोन हजार पाचचा चा झालेला प्रलयंकारी पाऊस आणि ह्या सर्वांवर कडी करणारा कोविड ह्या सगळ्याचं नेतृत्व मुंबईसाठी मी केलं आणि माझी एकमेव विश्वासू साक्षीदार आणि साथीदार होती विजो म्हसे कधीही रात्री <प्राथा> काय असतं डायरेक्टर आणि डीन हे फार मधल्या लेवलला अडकतात कारण वरती मुंबईचे कमिशनर बसलेले असतात त्यांना अशा लागतात गोष्टी मग माझे रात्री अकरा वाजता विजूला फोन व्हायचे विजू डेटा मला एक्सेलमध्ये घालून सकाळी सात वाजता ऑफिसमध्ये घेऊन ये आणि हे विजून असंख्य वेळेला केलेलं आहे तेव्हा एक लक्षात येतं की एक विश्वासू सहकारी साथीदार असल्याशिवाय संस्था मोठ्या होत नाहीत आणि कुठल्याही संस्थेला अभिमानास्पद वाटावी अशी एक सहकारी आणि सदस्य म्हणजे आजची आमची डॉक्टर अर्जुता सचिन हाडये आहे मुखपृष्ठाबद्दल आपण सगळेजण बोललात दोन महत्वाची गोष्ट आहे उदय बाळा राहा जरा एक मिनिट तिथे हा दुसरा सहकारी आहे दुबंगलेले ओठ डुबंगलेले टाळू नसलेले स्तन किंवा स्तनाच्या कॅन्सर नंतर स्तन निर्माण करण्याची सुघटन शस्त्रक्रिया ह्याच्यामधला माझा हक्काचा सुश्रुत म्हणजे उदय भट आहे आणि आम्हाला सगळ्यांना वारसा गांगल सर तुम्हाला ऐकून गंमत वाटेल आम्हाला सगळ्यांना वारसा जो आमचा मेन आहे तो आहे डॉक्टर रवींद थत्त्यांचा म्हणजे सायनमधली गोष्ट मला आज आठवते माझं थिएटर असं मध्ये होतं पीडियाट्रिक सर्जरीचं एका बाजूला डॉक्टर चांगलानी सर आज नाहीत आणि एका बाजूला डॉक्टर थत्ते तुला आठवत असेल आणि डॉक्टर थत्ते त्यावेळेला ज्ञानेश्वरीचं निरूपण करणारं त्यांचे पुस्तक लिहित होते आणि आम्ही दोन थिएटरच्या मध्ये मी आपलं जाऊन सरांच्या मागे भरून सर काय लिहित आहेत हे बघायला जायचो पुढे पुढे मी गमतीने म्हणायला लागलो एका बाजूला चांगदेव आहे एका बाजूला ज्ञानदेव आहे तरी मी मात्र मधल्यामध्ये कोरडा तो कोरडाच आहे ही जी मुंबईची महानगरपालिकेचे रुग्णालय आहेत ना ह्याच्यामध्ये अफाट कलासक्तता ही मंडळी अफाट कला गुण ह्या सगळ्या गोष्टी दारुगोळा भरावा तशा ठासून भरलेल्या आहेत फक्त येणारे रुग्ण त्यांचे आजार येणारी सामाजिक आजारांची नवी, नवी संकट आणि नवे व्हायरस हे आमच्यातल्या ह्या गुणांना पुरेसं व्यक्त व्हायला वेळच देत नाहीत मला अनेकदा विचारलं जातं की सर तुम्ही हे त्रेपन्न पुस्तकं लिहायला कुठे ब्रेक घेऊन महाबळेश्वरला वगैरे जाता का यू विल नॉट बिलीव्ह पण ह्या मंडळींना माहिती आहे आय हॅव रिटर्न ऑल दिस बुक्स इन बिटवीन टू ऑपरेशन्स जेव्हा पुढची केस ॲनॅथेसिस इंड्यूस करत असतात तेव्हा मी बाहेर सर्जन्स रूममध्ये बसून प्रकरणं संपवत असतो तेव्हाच या गोष्टी होतात आणि झालेल्या आहेत हे जे मुखपृष्ठ आहे ह्याच्या दोन गोष्टी आहेत हा जो हमिंग बर्ड आहे ह्याचा जो हमिंग साऊंड आहे हा तोंडातनं किंवा त्याच्या गळ्यातनं येत नाही इट कम्स फ्रॉम द फ्लटर ऑफ हिज विंग्स सचिनला ते जास्त चांगलं कळेल फ्लटरिंग ऑफ एन इंजिन म्हणजे काय उदय तू ह्याच्या विंग्जना फ्लटरिंग इमेज दिलेस हे मला तुला कौतुक करण्यासारखं वाटतं खाली जी खाली जी फुलं आहेत ती यलो कलरची आहेत यश चोप्रांच्या सिनेमामध्ये जेव्हा पंजाबमध्ये मंडळी परत येतात लंडनमधनं तेव्हा अशी पसरलेल्या पिवळ्या फुलांच्या बागाच्या बागा मस्टर्ड आहे किंवा जे काही आहे ते आहे बट हा जो कलर आहे हा कलर आपल्याला भारतात फारसा दिसत नाही हा कलर खास कॅनेडियन आहे किंवा ब्रिटिश फुलांचा कलर आहे तुमच्यातली जी मंडळी इस्टर्न एक्सप्रेस हायवेवरनं मोटारीने जात असतील मी तुम्हाला एक रेफरन्स देतो पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी हा जो काळ आहे ह्या काळामध्ये गोदरेज शेठजींच्या डाव्या बाजूच्या सर्व्हिस रोडवरती ही अशा रंगाची फुलं येतात फक्त पंधरा दिवस असतात मी अनेक वेळा यांचे फोटोग्राफ्स काढलेत आणि माझ्या मित्रांना शेअर केलेत पण उदय हॅट्स ऑफ टू यू फॉर पोर्ट्रेइंग व्हॉट विज यू ॲक्च्युअली थॉट इन अर माइंड खूप सुंदर तरलता ही या संग्रहाची शक्ती आहे आणि उत्कटता हे त्याचं सामर्थ्य आहे हा आत्मसंवाद आहे कविता लिहिणं हे येऱ्या गाभ्याचं काम नाही माझ्या त्रेपन्न पुस्तकांमध्ये फक्त दोन कवितांवरची पुस्तकं आहेत आणि ती मला मी लिहिली म्हणण्यापेक्षा बाळंतीण झाल्यासारखं झालेली आहेत ती भावना कुठून तरी आतून यायला लागते तुम्ही एखादा वर्तमानपत्रातलं सदर मी आठ वर्ष लिहिलं ती एक वेगळी कंटिन्युटी असते एखादा विचार घोळत असतो आणि मग तुम्ही तो, तो डायलेट करता एक्सपांड करता कवितेचं तसं नसतं ती आतूनच जन्मा घ्यावी लागते त्यालाच सृजनशीलता असं म्हटलं जातं कारण शेवटी कविता कविता म्हणजे काय आहे तर माझ्या मते मा कविता हा एक अखंड तेवणारा नंदादीप आहे हा एक दीपस्तंभ आहे ही एक सखी आहे सोपतीण आहे सहचरी आहे सहकारी आहे आणि सदोदित तुमच्या बरोबर राहणारी तुमची सावली आहे ही कविता आहे विजून वापरलेले हे जे शब्द आहेत आता शब्द ही मोठी गमतीची गोष्ट आहे आमच्या पुण्यामध्ये मी सतरा वर्ष पुण्यात शिकलोय रिक्षामध्ये लिहिलेला असायचा शब्द हे शस्त्र आहे जपून वापरा तिथला छापील बोलला जाणारा शब्द आणि कवितेच्या माध्यमातन व्यक्त होणारा शब्द हा अगदी वेगळा आहे शब्द हा प्रकटणारा आहे फुंकर घालणारा आहे लळा लावणारा आहे लडीवाळपणे तुमच्या मनाशी खेळणारा आहे कधी दुखऱ्या मनावरती हळूहार हात फिरवणारा आहे तर कधी संकटावरती मात करायला सामर्थ्य देणार आहे कधी एखादा ओढलेला आसूड आहे आणि म्हणूनच विजून लिहिलेल्या एकसष्ट कविता आहेत मी बोजल्या विजू आणि ह्या एकसष्ट कवितांमधले हे जे शब्द आहेत ना हे काही काही ठिकाणी भिवतात पण बहुतांशी ठिकाणी भागवतात अनेक कवितांचा उल्लेख माझ्या आधीच्या मॅडमनी केला आहे काही कविता ज्या मला आवडल्या अंतरनादमधलं जे वर्णन आहे ना मम कानी येई रात किड्यांची साध रात्रीची शांती तिच्या पाठीशी नाद वाऱ्याने हलती अलगद फांद्या पाने रव त्यांचा बिनचुक दिशा हवेची सांगे मला ना कुठेतरी हिरवे हिरवे गार गालीचे हरित तरुणांच्या मखमालीचे इतकं सुंदर शब्द चित्र या अंतरनाद या पहिल्याच कवितेमध्ये विजून रेखाडलेलं आहे तर दुसऱ्या एखाद्या ठिकाणी तिने आयुष्यातला कडवा आणि कडू असा विरोधावास दाखवलाय किती सुंदर दोन ओळी लिहिल्यात आंधळ्याची गुरे देवाने राखली आंधळ्याची गुरे देवाने राखली डोळसे येऊन कसाया विकली कुठतरी नामदेव चोखामोळा मेळा ह्या मंडळींच्या ह्या uh, sort of, uh, सॉर्ट ऑफ लिंग्विस्टिक कन्स्ट्रक्शनचे डोळसे असा शब्द वापरणं कसा या विकली या आपल्या संत परंपरेमध्ये आपल्याला या गोष्टी बघायला मिळतात तिने प्रेमगीतही लिहिली आहेत सचिन यु आर फॉर्च्युनेट कारण मी जेव्हा दोन पुस्तकं लिहिली कवितांवरची तेव्हा मला दोन सल्ले मिळाले मी डीन होतो तेव्हा के गमचा एक सल्ला होता सर खूप थकलायत तुम्ही एक सात दिवस जरा ब्रेक घ्या पण कविता काय वगैरे असं आणि बायकोने असं बघितलं काय कोणी आहे का थिएटरमध्ये सध्या कोणीही नाही पण तुमच्या बायकानं तुम्हालाच समोर लिहून प्रेमगीतं लिहिलेलं आहे याची मी खात्री देतो तुम्हाला आणि अतिशय सुंदर आहेत ते एका ठिकाणी लिहून जाते तू म्हणशील तर माझे भाऊ तुझ्या गळ्यातील हार होतील तू म्हणशील तर माझे भाऊ तुझ्या गळ्यातील हार होतील माझी स्वप्ने तुझ्या मनीच्या चंद्र रथावर स्वार होतील बघा आपला नवरा हो एरोडायनामिक मेंटेनन्सचा एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर आहे हे कवित्री विसरत नाही ती चंद्र रथाचा तुम्हाला स्पेस शटलचा रेफरन्स देते तुमच्या गीतामध्ये पण बिजू तुझी दुसरी ओळ मला खूप आवडली म्हणजे अशी प्रेयसी असावी असं वाटलं ती नाही आहे आणि ती तू म्हटली आहेस भेट अशा रस्त्यावर किती सुरेखले बघा भेट अशा रस्त्यावर जिथे परतीची वाट नसेल सुंदर गझल कभी तो न जाणे केली ही जी ओळ आहे ती भावना या ठिकाणी विजून व्यक्त केलेली आहे तिसरी मात्र गमतीची ओळ आहे थोडासा विनोद आहे त्याच्यामध्ये तू लिहितेस मी उंच उडावे पुन्हा एकदा उडणं आलं बर का तुंच मी उंच उडावे जणू पकडण्या मेघाला इतकी उंच फ्लाईट आहे मी उंच उडावे जणू पकडण्या मेघाला आता पुढची ओळख तुमच्यासाठी आहे तू तु तयार तेल लावण्या माझ्या गुडघ्याला <laughs> मी इमॅजिन केलं की विजू अशी पडलेली आहे केएम ये मधन येऊन किंवा नायर मधनं येऊन थकलेली आहे पाय आणि सचिन लुब्रिकेटिंग ऑइल अंक तंक वगैरे जे आहे हे गुडघ्याला असाच प्रवास चालू ठेव आता आमच्या कौशल्य आणि ज्युपिटर सगळ्या ठिकाणी रोबोटिक नी ट्रान्सप्लांट होतात तेही पुढचं तुझ्या या कवितेमध्ये येऊ दे ये वेदनांचा उल्लेख करताना एक उल तू लिहून गेली आहेस फार सुंदर शब्द लिहिलेस सु। तू दाबून वेदनांना शब्दास मौन आले शब्दास मौन आले द वर्ड्स हॅव फॉलन सायलेंट कधी कधी ना इंग्रजी भाषेमधलं ते सौंदर्य आहे की इज दे समथिंग दॅट वी क्वाईट ऑफन यूज्ड देर इज अ डेफनिंग सायलेन्स तो जो डेफनिंग सायलेन्स आहे तो या ठिकाणी विजून व्यक्त केलेला आहे मोबाईलमध्ये आपण म्हणला तसा थेट देवाशी केलेला संवाद आहे पण एक खूप चार वेळी मी कायम मला स्वतःसाठी लक्षात ठेवणारे विजू काम करताना अपयश तर येतच द ओनली पर्सन हू नेव्हर फेल्स इज द वन हू नेवर ट्राईज एनीथिंग आणि आम्ही सर्जरीमध्ये नेहमी म्हणतो मी माझ्या विद्यार्थ्यांना शिकवताना मी आज गेली चाळीस वर्ष मुलांना सर्जरी शिकवतोय कॉम्प्लिकेशन्स होणारच तुमच्याही हातनं होणार माझ्याही हातनं होणार द ओन्ली सर्जन हु सेज दॅट आय हॅव हॅड नो कॉम्प्लिकेशन्स आयदर डज नॉट नो वॉट ही इज टॉकिंग ऑर ही हॅज नेवर डन एनिथिंग त्यामुळे अपयश हे येणारच फील्ड कुठलंही असू दे पण तेव्हा विजू लिहून जाते मिळो यश वा येवो अपयश मुळीच नाही खचायचे सूर्यन मजला बनता आले निदान दिवली बनायचे इतकं सुंदर लिहिलेलं आहे भावार्थ दीपिकेमध्ये अकरा अध्यायामध्ये मला मी हे पुन्हा थत्ते सरांकडनं शिकलेलो आहे एक अतिशय सुंदर असं तर दोन वळींचा हे आहे की एखादी दिवटी एखादी दिवली छोटीशी म्हणून त्याचा यू डोंट पुट इट डाऊन कारण अंधार तिमिर जो असतो तो भेदून जाण्यासाठी तेवढी छोटीशी दिवली पुरेशी असते फक्त तुमचा उद्देश इंटेन्शन चांगलं असलं पाहिजे फार सुंदर ओळ आहे ती राजकारणी मंडळी ही विजूच्या हातून सुटलेली नाहीत आणि त्याला तिनं भिळेची उपमा दिली आहे विजू अगं तू ठाण्यात राहतेस कल्पना भेळ वगैरे तितपट ठीक आहे मामलेदार मिसळीकडे गेली नाहीस एवढंच नशिब आहे आमचं विजू लिहून जाते लोक विस्मित खेळ कसला मेळ हा सपशेला आहे हाती सत्ता त्यांची मत्ता बाकी सारी भेळ आहे ब्युटिफुल वर्ड सिंपल नेहमीच्या ह्याच्यात आलेले शब्द पण कवितेचं मीटर आणि पॉईज जो म्हटला जातो तो, तो मेंटेन केलेला आहे अतिशय सुंदर लिहिलंयस खूप सुंदर असं हे फंक्शन झालं मी ना हल्ली फंक्शन्स मी तुला म्हटलं होतो मी फंक्शन्स अध्यक्षपद आणि भाषणं करणं बंद केलंय कारण वयाच्या नंतर कुठं थांबायचं हे आपलं आपल्याला कळलं पाहिजे ते जेव्हा कळत नाही तेव्हा अंगम गलितम पलितम मुंडम तदपि न मुंचती आशा पिंडम ही अवस्था आपल्या बाबतीत कधीही होऊ नये म्हणून अवॉर्ड्स घ्यायची नाहीत कुठली खूप मिळालं लायकीपेक्षा जास्त मिळालं आयुष्यात असं वाटत राहिलं आणि भाषणं करायची नाहीत पण विजू यू हॅव बीन एन एक्सेप्शन तुला नकार देणं शक्यच नव्हतं आज या तू दिलेल्या भेट वस्ती वस्तूकडे बघून आणखीन वेगळे विचार मनात येत आहेत इतकी अवॉर्ड्स मिळाले आहेत की आता घरातले लोक पुढची सुपारी कुठं आहे आणू नका येताना तिथंच ठेवून या आम्हाला घरात भिंती आणि हे शिल्लक नाही असं म्हणतात घरात आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज आहेत ज्ञानेश्वर आहेत आदरणीय बाबासाहेब आहेत विठ्ठल रखुमाई आणि तुकाराम महाराज राहिले होते आज आईला फार आनंद होईल तुकाराम घरी येत आहेत